मराठा सेवा संघाचा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा. सेवा संघामुळेच मराठा समाजात जनजागृती झाली. अजितराव घोरपडे. मराठा सेवा संघाचा 34वा वर्धापन दिन मराठा सेवा संघाच्या सांस्कृतिक भवनमध्ये साजरा करण्यात आला. यावेळी सेवा संघाच्या पटांगणामध्ये सौ मंजुषा शिरीष चव्हाण यांच्या हस्ते ध्वजवंदन करण्यात आले. या कार्यक्रमासाठी माजी मंत्री अजितराव घोरपडे, डॉक्टर शिरीष चव्हाण, डॉक्टर कैलास पाटील, मराठा उद्योजक विकास आणि मार्गदर्शन संस्थेचे प्रदेशाध्यक्ष राजेंद्रसिंह पाटील, सेवा संघाचे कार्याध्यक्ष डॉक्टर संजय पाटील, सचिव अमृतराव सूर्यवंशी, जिजाऊ ब्रिगेडच्या जिल्हाध्यक्षा प्रणिता पवार आदी मान्यवर विचारपीठावर उपस्थित होते. यावेळी बोलताना माजी मंत्री घोरपडे यांनी मराठा सेवा संघाने जो पाया घातला आहे त्यातूनच संस्था उभी राहिली असून सेवा संघाच्या कार्यामुळे मराठा समाजात जागृती निर्माण झाली असल्याचे स्पष्ट केले. डॉक्टर चव्हाण यांनी आपल्या मनोगतामधून सेवा संघाचे कौतुक केले व डॉक्टर कैलास पाटील यांनी विविध शासकीय योजनांची माहिती दिली. मराठा आरक्षणासाठी कुणबी नोंदणी शोधण्यासाठी मोडी कागदपत्रांचे वाचन करण्यास सहकार्य केल्याबद्दल मानसिंगराव कुमठेकर, स्वरा मराठे, शीतल लाड, आशा शिंदे, संगीता साळुंके, पूनम सावंत यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. सुरुवातीत जिजाऊ वंदनाने कार्यक्रमाची सुरुवात झाली. सचिव अमृतराव सूर्यवंशी यांनी प्रास्ताविक करून उपस्थितांचे स्वागत केले व शेवटी आभार प्रणिता पवार यांनी मानले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जयश्री घोरपडे यांनी केले. यावेळी मराठा सेवा संघ, जिजाऊ ब्रिगेड, संभाजी ब्रिगेड, उद्योजक कक्षाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
योजना आहेत, उद्योग व्यवसायाच्या योजना आहेत, शैक्षणिक संस्थांसाठी योजना आहेत, सेवाभावी संस्थांसाठीच्या योजना आहेत, बचत गटासाठीच्या योजना आहेत, महिला सक्षमीकरणाच्या योजना आहेत, अनेक प्रकारच्या योजना आहेत. पण या योजना नेमक्या काय आहेत, कुणासाठी आहेत, त्याचे निकष काय आहेत, त्याच्या अटी काय आहेत, कागदपत्रांची काय काय पूर्तता काय लागते आणि संबंधित कार्यालयाची कार्यपद्धत काय, याच्या बाबतीत आपल्याला अतिशय अनभिज्ञ आहे, माहितीचा अभाव आहे. आज जर आपण परिस्थिती बघितली तर थोडंसं माहितीच्या अभावामुळं योजनांचं लक्ष साध्य होतंय, पण उद्देश 100% साध्य होतो म्हणणं थोडंसं धाडसाचं ठरतं. उद्देश साध्य होत नाही, फक्त लक्ष साध्य होतंय. म्हणजे 1000 लाभार्थींना लाभ द्यायचा आहे हा उद्देश, 1000 लाभार्थींचा उद्देश साध्य होतोय, पण 1000 लाभार्थींना लाभ देऊन एवढं 100 कोटीची रक्कम खर्च करून त्याचा जो उद्देश आहे की त्या खर्च केल्यानंतर त्यांचं आर्थिक सक्षमीकरण व्हावं, त्यांची आर्थिक स्वरूपात यावे, जो उद्देश आहे तो उद्देश 100% साध्य होत नाही. आणि ह्याचं
सर्व देशभर आणि जगभर पसरत चाललेले आहे. मराठा सेवा संघाकडून आपल्या सर्वांच्याच मराठा समाजाच्या तसेच बहुजन समाजाच्या प्रचंड अपेक्षा आहेत आणि या अपेक्षांची पूर्ती करण्यासाठी मराठा सेवा संघाच्या वेगवेगळ्या विविध ब्रँचेस वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवर कार्यरत आहेत. त्यांच्या सर्व कार्यांना माझ्या शुभेच्छा आणि माझ्यातर्फे जे शक्य होईल ते योगदान देण्याचं मी इथं जाहीर करतो. तसेच मराठा समाज हा नुसता आपला समाज म्हणून न बघता समाजामध्ये जो बहुजन समाज आहे की जो दुर्बल आहे, ज्यांच्या
या निमित्ताने एक गोष्ट म्हणावी लागेल की ज्या वेळेला मराठा समाज जागरूकच नव्हता अशा काळात सेवा संघाने आपलं कार्य सुरू केलं. याचा बारकाईने जर अभ्यास केला तर या सेवा संघाच्या कार्यामुळेच मराठा समाजाला जाणीव निर्माण झाली आणि पुढे मग विचार करून निरनिराळ्या गोष्टींचे हक्क मिळवण्याच्या दृष्टीने जागरूकता आली. मी तर काही वेळेला असं पाहिलं की मी मराठा हे सांगायला सुद्धा काही लोक लाजत होते. ही वस्तुस्थिती आहे. अगदी माझ्यासकट मला तर फार लाज वाटायची, कारण हे करायची सवय नव्हती, सतत हेच हे करायची सवय होती. त्यामुळे कुणाच्या समोर जाऊन उभं राहायचं हा प्रश्न फार मोठा निर्माण व्हायचा आणि ही वस्तुस्थिती होती. परंतु मराठा समाज सेवा संघाने माणसं गोळा करायला सुरुवात केली. अगदी सुरुवातीचे दिवस चांगले मला आठवतात. गडकर साहेबांचे माझ्या अगदी जवळचे संबंध आहेत. त्यावेळेला काही ठिकाणी संख्याही अतिशय थोडकी जमा व्हायची. आलेल्या लोकांना खात्री नसायची किती लोक येत आहेत आणि मग.